जोरदार एक साथ.
मुखी अखंड रामनाम आणि हाती रथाचं चऱ्हाट, अंगातून बाहेर पडणारी प्रचंड ऊर्जा आणि भाविकांना दर्शन देण्यासाठी पुढे सरकणारा श्रीराम आणि गरुड रथ. कुठे पुष्पवृष्टी, कुठे सडा रांगोळी, तर काही ठिकाणी भजनी मंडळे, कुठे रामरक्षा पठण आणि मंत्रोच्चार अशा भक्तिमय उत्साहपूर्ण वातावरणात भाविकांनी श्रीराम आणि गरुड रथाचं दर्शन घेतलंय. शुक्रवारी तब्बल 7 तास ही रथयात्रा चालली. या सोहळ्यात सुमारे 1.5 लाख भाविकांची उपस्थिती असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. रामनवमीनंतर कामदा एकादशीला श्री काळाराम मंदिराच्या पूर्व दरवाजापासून श्रीराम व गरुड रथ काढण्याची परंपरा आहे. यावर्षी काळाराम मंदिरापासून सायंकाळी 6 वाजता ढोल ताशांचा गजर, शंखनाद आणि जय सीता राम सीता असा जयघोष करत रथोत्सवाला प्रारंभ झाला. दोन्हीही रथ नागचौक गणेशवाडीतून गोदावरीच्या दिशेने मार्गस्थ झाले. गरुड रथ नदी ओलांडून रोकडोबा तालीम संघाकडे आल्यावर आरती करण्यात आली. यावेळी नागचौकात रथाचं स्वागत करण्यात आलं, मान्यवरांचा सत्कार करण्यात आला आणि चरण पादुका मंदिर येथे सरबत वाटप, तसेच जुना आडगाव नाका या ठिकाणी स्वस्तिक मंडळ यांच्या बरोबर जुना आडगाव नाका मित्रमंडळ यांच्या वतीने देखील श्रीरामाच्या रथाचं स्वागत करण्यात आलं. तर कृष्णनगर मित्रमंडळ यांच्या वतीने देखील दूध आणि सरबताचं वाटप करण्यात आलं. बजरंग मित्रमंडळाच्या वतीने लाडूंचं वाटप, तर गणेशवाडीत नवदुर्गा मित्रमंडळाच्या वतीने देखील रथाचं आणि भाविकांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी हजारो भाविक यामध्ये सहभागी झाले होते. अनेक राजकीय नेते मंडळी यांचा देखील सहभाग रथाचं स्वागत करण्यासाठी दिसून आला. नागचौक गणेशवाडी मार्गापर्यंत अनेक स्वागतांचे होर्डिंग देखील लावण्यात आले होते. त्यानंतर रामकुंड येथे रथ मार्गस्थ झाला.
या ठिकाणी म्हसोबा पटांगणा पलीकडे गाडगे महाराज पुलाखालून श्रीराम रथ आला. तेथे रथाची आरती करण्यात आली. त्यानंतर फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी करत रथाचं स्वागत करण्यात आलं. रथ रामकुंडाच्या दिशेने नेण्यात आला आणि तेथे उत्सव मूर्तींची अमृतपूजा, पंचामृत, अभ्यंग स्नान, अवभृत स्नान आणि महापूजा करण्यात आली. हा प्रसंग याची देहा याची डोळा बघण्यासाठी असंख्य भाविक उपस्थित होते. भाविकांनी मनोभावे रथाचं आणि मूर्तींचं दर्शन घेतलं. रथोत्सवासाठी काळाराम संस्थान, सरदार रास्ते आखाडा तालीम संघ, श्री अहिल्याराम व्यायामशाळा, रोकडोबा तालीम संघ, पदाधिकारी, विश्वस्त आणि कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. साधारण रात्री 1:30 वाजेनंतर दोन्हीही रथ काळाराम मंदिराकडे मार्गस्थ करण्यात आले. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी वैभव घुगेसह अजिज सय्यद.